पोलिस पत्नीचं गणवेश परिधान करून पतीने अनेकांना गंडवलं तोतया पोलिसाला नाशिक शहर पोलिसांनी केली अटक पोलिस अधिकाऱ्याच्या पत्नीचे गणवेश परिधान करून नाशिक शहराचा ठिकाणी फसवणूक करणाऱ्या बनावट पोलिसाला अखेर नऊ महिन्यानंतर नाशिक गुन्हे शाखेच्या पत्नी अटक केली सागर दिगंबर पवार असं संशयताचं नाव आहे त्याच्यावर विविध गुन्ह्यांमध्ये कारवाई झाली तोतया पोलीस अधिकारी असल्याची बतावणी करून उपनिरीक्षक पत्नीचा वर्दीचा वापर करत होता या माध्यमातून त्याने अनेकांना गंडा घातलाय पोलीस पत्नीच्या गणवेशाचा वापर करून तो स्वतः उपनिरीक्षक असल्याचं भासवत होता नऊ महिन्यापासून सागर पवार फरार होता अखेर त्याच्या मुसक्या आवळण्यासाठी पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाचा आधार घेत सापळा रचून संशयानं संशयित सागरला शेतापीनं अटक केली पोलीस स्टेशन येथे महिला फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून मागील नऊ महिन्यापूर्वी पाचशे ऐंशी आपले दोन हजार चोवीस कलम दोनशे चार दोनशे पाच एकशे पंधरा दोन तीनशे बावन्न तीनशे एक्कावन्न पावसा तीन याप्रमाणे गुन्हा दाखल झाला होता सदर गुन्ह्यामध्ये सागर विष्णू पवार हे गुन्हा घडल्यापासून फरार होते सदर आरोपी शोधण्याबाबत मान्य वरिष्ठांनी आम्हाला आदेश दिले होते त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस अधिकारी व अमलदार सदर पाहिजे आरोपीचा शोध घेत असताना गुप्त बातमीदारामार्फत बातम्या मिळालेल्या बातमीवरून सागर विष्णू पवार राहणार कमोदनगर इंद्रानगर नाशिक यांना ताब्यात ता घेण्यात आलेले आहे आणि पुढील कारवाईसाठी आंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलेले आहे पार्श्वभूमी म्हणजे तो पोलीस अधिकारी असल्या बाबाची बदनामी करायचा त्याचे कपडे पोलीस अधिकाऱ्यांचे कपडे नेम प्लेट्स वगैरे तो वापरून नागरिकांना गंडा घालण्याबाबतची तक्रार ही दाखल झालेली होती त्या अनुषंगाने तो गुन्हा दाखल झालेला आहे किती लोकांना त्याने आतापर्यंत गांडा घातलाय याबाबतचाच तपास अजून सुरू आहे सध्या त्याला ताब्यात दिलेला आहे पुढील तपासामध्ये ते निष्पन्न होईल की किती लोकांना दिला आहे काय गुन्हा गणना घातलेला आहे त्याबाबतचा त्याच्याकडून काय काय जप्त करण्यात आलेलं आहे सध्या तपासामध्ये तपास सुरू आहे तपासामध्ये आता निष्पन्न काय काय होईल त्याप्रमाणे ते जप्तीची कारवाई होणार आहे परंतु तो पोलीस अधिकारी असल्याचा तो मिरवत होता नेमफ्लेट त्याच्याकडे होती असल्याबाबतची तक्रार होती तर त्यांची पत्नीचे कधी लक्षात आलं ड्रेस घालून काय त्यांनी फिरत आहे का नाही त्याबाबत अजून तपास सुरू आहे पोलीस अधिकारी आहेत त्यांनी तक्रार दिलेली होती बरोबर आहे महिला फिर्यादी आहे त्या त्याबाबत अजून पुढील सविस्तर तपास चालू आहे की त्यांनी नऊ महिन्याच्या काळामध्ये काही दुसरा असं काही प्रकार केलेला आहे का त्याबाबत सविस्तर तपास पुढील तपास अधिकारी आंबड पोलीस स्टेशनही करीत आहे लोकनायक न्यूज